पर्यंत मदत केली. आपल्या कुटुंबातलाच माणूस आहे, पण आता मीडिया पण आहे, तर माझी हात जोडून विनंती आहे सगळ्या तालुक्याला. का- बाकी काय, इतर वेळेस आपण सगळ्या गोष्टी राजकीय करतो, पण आज खरोखर या कुटुंबावर वेळ आहे, सगळं डोक्यातून सोडून, म्हणजे खरोखर विनंती आहे, मी पाहतोय आज मीडियावर, म्हणजे सगळं सगळं सोडा, फक्त तो एकवीस वर्षाचं त्यांचं लेकरू गेले, त्यासाठी आपल्याला जे जे काय करता येईल, पण सगळे पक्ष, विविध घटक, विविध संस्था साहेब, आम्ही पण अर्ज केले, सगळ्यांना भेटतो. पारखे साहेबांना मी काल फोन केला, तुम्ही सांगितलं, तर सगळ्या बाबून आपल्या त्या कुटुंबाला कसं उभं करता येईल. आम्ही गावात देखील आज अ, वाणी साहेब, संदीप मिटिंग घेतली आणि त्या सगळ्यांना सांगितले, आमचे सगळे तरुण सहकारी इथं आहेत, प- प्रत्येक घर टू घर फिरून जास्तीचं कसं अ, त्यांना आधार आपल्याला देता येईल. ठीक आहे, आता हे सगळं करून माणूस येणार नाही, परंतु त्या कुटुंबाला भविष्याच्या दृष्टीने, एकुलता एक मुलगा होता त्यांचा, तो गेल्यामुळं भविष्यात ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या आपल्या सगळ्यांनी मिळून जर हे केलं तर असे अनेक दानशूर आहेत, त्यांनी आजपर्यंत मदत केलेली आहे. तर दशक्रियेच्या दिवशी ते आपल्याला त्यांना तिथं त्यांना देता येईल. पण अजूनही माझी विनंती आहे, तालुक्यातील अनेक व्यक्तिमत्व म्हणजे मदत करतात, त्यांनी निस्वार्थीपणे या दुःखित क्षणी तरी या कुटुंबाला थोडासा आधार त्या निमित्तानं आपण दिला पाहिजे.